MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पार्वतीच्या कुमारी सुप्रिया गंगणे या बी ए एम एस प्रवेशासाठी पात्र. जळकोट. पार्वती कन्या प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी सुप्रिया विनोद गंगणे यांची सीईटी परीक्षेमध्ये त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाली असून ती बी ए एम एस या प्रवेशासाठी पात्र झालेली आहे. प्रशालेचे नावलौकिक त्यांनी केलेला आहे. त्यानिमित्त कुमारी सुप्रिया गंगणे यांचा सत्कार प्रशालेचे कोषाध्यक्ष श्री ब्रह्मानंद कदम व प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशालेतील शिक्षक विजय मोरे, अभिमन्यू कदम, बसवराज मडोळे, पंडित कदम, सुजाता होटकर, रोहिणी तळेकर, सचिन गुड्डू, विशाल कदम, ज्योत्स्ना लाळे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन कदम, जळकोट.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.